shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. शहरात प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी कागदोपत्रीच आहे. कॅरीबॅगची विक्री आणि वापर करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई होत नसल्यानं कॅरीबॅगचा सर्रास वापर सुरू आहे. महानगरपालिकेच्या वतीने शहरात प्लास्टिक बंदीची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचे प्रशासनाने जाहीर केले होते. त्या अनुषंगाने शहरातील व्यापाऱ्यांच्या वेळोवेळी बैठका घेण्यात आल्या. दुकानांमध्ये कॅरीबॅग आढळून आल्यास संबंधितांना 5000 रुपयांचा दंड करण्यात येणार आहे. असे असले तरी शहरात प्लास्टिक पिशव्यांचा सर्रास वापर होत आहे. त्यामुळे पर्यावरणासह आरोग्याचाही प्रश्न गंभीर झाला आहे. रस्त्याच्या कडेला, सार्वजनिक ठिकाणी कॅरीबॅगचा खच पडलेला दिसतो. एवढंच नाही तर घरोघरी मोठ्या प्रमाणावर कॅरीबॅगचा वापर केला जात आहे. केंद्र सरकारने 1 जुलै 2022 पासून प्लास्टिक बंदीची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे खडबडून जागे झालेल्या महानगरपालिकेने व्यापाऱ्यांची शहरातील बैठका घेऊन त्यांना कॅरीबॅग विक्री व वापर तत्काळ बंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. परंतु या सूचना नंतर कागदोपत्रीच उरल्या. कॅरीबॅगसह इतर प्लास्टिकची विक्री आणि वापर करणाऱ्यांवर आतापर्यंत कोणतीच ठोस कारवाई झाली नाही. परिणामी शहरात प्लास्टिकचा सर्रास वापर सुरू आहे. भिंगारमधील सदर बाजार भागातील पाण्याच्या टाकीजवळ सुरू असलेल्या बिंगो जुगारावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सोमवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास कारवाई केली. या प्रकरणी तिघांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश चंद्रकांत घोरपडे, श्याम अहिलाजी लोखंडे व निखिल घुसाळे अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत. कोतवाली पोलिसांनी झेंडीगेट परिसरातील व्यापारी मोहल्ला येथे कारवाई करून 86,000 रुपयांचे 430 किलो गोमांस, लोखंडी सत्तूर, सुरी असा 86,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार सचिन लोळगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फिरोज शमशेर शेख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. झेंडीगेटच्या व्यापारी मोहल्ला येथे गोमांस विक्री केली जात असल्याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या पथकाने छापा टाकून 430 किलो गोमांस पकडले. पोलिसांनी सर्व मुद्देमाल ताब्यात घेत गोमांस विक्री करणाऱ्या शेख विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अंमलदार इमानदार अधिक तपास करत आहे. महाराष्ट्र राज्याच्या 65व्या स्थापना दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अपर जिल्हाधिकारी सुहास मापारी, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील, जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व उपजिल्हाधिकारी, विविध शाखांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सावेडी उपनगरामध्ये दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दुचाकीवर आलेल्यांनी पायी जाणाऱ्या व दुचाकीवर घरी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावले. दोन्ही घटनांमध्ये सुमारे 55 हजारांचे दागिने लंपास केले. दोन्ही घटना सकाळी 8 वाजताच्या सुमारास घडल्या. अनेक दिवसानंतर पुन्हा एकदा धूमस्टाईल चोरांनी तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.